मराठी सिनेमे, नाटक आणि मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडत आजही प्रेक्षकांच्या मनात राज्य करणारे अभिनेते म्हणजे भरत जाधव. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर त्यांचं सही रे सही हे नाटक आजही हाऊसफुल आहे. तर या नाटकाविषयी त्यांनी आवाहन या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत एक आठवण सांगितली आहे. ते म्हणाले की केदारचं एक नाटक होतं, त्याचं ते नाटक पडलं होतं. माझंही एक नाटक होतं, तेही पडलं. मग त्याच्या डोक्यात एक कल्पना आली. मग डिस्कस करताना कळलं की ही गोष्ट छान रंगू शकते. टिपिकल फिल्मसारखी ती स्टोरी होती. मग लता नार्वेकर यांना केदारने रात्री फोन लावला. तर लताबाई म्हणाल्या की तुम्ही आज नको, उद्या भेटा. आणि नंतर जेव्हा बाईंना भेटलो, केदारने जिप्सीमध्येच सांगितलं की भरत इकडनं येणार, तिकडे जाणार आणि मग असं असं गंमत घालणार. बाई म्हणाल्या छान आहे, ठीक आहे, मी सांगते. मग राजू नार्वेकरांनी बाईंना विचारलं की कसं वाटलं. त्या म्हणाल्या ते नाटक मला कळलंच नाही, पण दोघे ज्या पद्धतीने समजावत होते त्यामुळे ते हिट होईल असं वाटतं. तालमी सुरू होत्या तेव्हा kedar shinde राजू नार्वेकरला बोलला की काउंटरला फावडा घेऊन बसा. एवढं कळलं होतं की नाटक चांगलं होणार, लोकांनाही आवडणार. पण पहिल्या शोपासून हे नाटक हाऊसफुल आहे ते आजपर्यंत. आतापर्यंत सुमारे 4460 प्रयोग या नाटकाचे झालेत असं भरत यांनी म्हटलंय. भरत यांचं सही रे सही हे नाटक तुम्ही पाहिलेत का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.